डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे कोंबड्यांची झुंज. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सात डिसेंबर दोन हजार बारा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकारणी कुठले असोत, कोणत्याही पक्षाचे असोत, एखाद्या कामाचं श्रेय घेण्यामध्ये त्यांचा हात कुणीही धरू शकत नाही. याच श्रेयवादाच्या विषयावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे कोंबड्यांची झुंज. नको त्याचे श्रेय घेत, नको त्याचे श्रेय घेत, नको नको ते मिरवू लागले. नको त्याचे श्रेय घेत, नको नको ते मिरवू लागले. आपल्यामुळे सूर्य उगवला, खुराड्यातले कोंबडे आरवू लागले. आपल्यामुळे सूर्य उगवला, खुराड्यातले कोंबडे आरवू लागले. खुराड्यातले कोंबडे आरवू लागले. पुन्हा एकदा पहिलं कडवं. नको त्याचे श्रेय घेत घेत नको ते मिरवू लागले. नको त्याचे श्रेय घेत घेत नको ते मिरवू लागले. आपल्यामुळे सूर्य उगवला, खुराड्यातले कोंबडे आरवू लागले. आपल्यामुळे सूर्य उगवला, खुराड्यातले कोंबडे आरवू लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. श्रेयाची चालली जाहिरातबाजी. श्रेयाची चालली जाहिरातबाजी, कोंबड्या कोंबड्यात झुंज आहे. श्रेयाची चालली जाहिरातबाजी, कोंबड्या कोंबड्यात झुंज आहे. त्यांना सांगण्यात उपयोग नाही ज्यांच्या बुद्धीलाच गंज आहे. त्यांना सांगण्यात उपयोग नाही ज्यांच्या बुद्धीलाच गंज आहे. ज्यांच्या बुद्धीलाच गंज आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं. श्रेयाची चालली जाहिरातबाजी, कोंबड्या कोंबड्यात झुंज आहे. श्रेयाची चालली जाहिरातबाजी, कोंबड्या कोंबड्यात झुंज आहे. त्यांना सांगण्यात उपयोग नाही ज्यांच्या बुद्धीलाच गंज आहे. त्यांना सांगण्यात उपयोग नाही ज्यांच्या बुद्धीलाच गंज आहे. त्यांच्या बुद्धीलाच गंज आहे.
पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे कोंबड्यांची झुंज. नको त्याचे श्रेय घेत घेत नको ते मिरवू लागले. नको त्याचे श्रेय घेत घेत नको ते मिरवू लागले. आपल्यामुळेच सूर्य उगवला, खुराड्यातले कोंबडे आरवू लागले. आपल्यामुळेच सूर्य उगवला, खुराड्यातले कोंबडे आरवू लागले. श्रेयाची चालली जाहिरातबाजी, कोंबड्या कोंबड्यात झुंज आहे. श्रेयाची चालली जाहिरातबाजी, कोंबड्या कोंबड्या झुंज आहे. त्यांना सांगण्यात उपयोग नाही ज्यांच्या बुद्धीलाच गंज आहे. त्यांना सांगण्यात उपयोग नाही ज्यांच्या बुद्धीलाच गंज आहे. ज्यांच्या बुद्धीलाच गंज आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं कोंबड्यांची झुंज.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.